कुठं?
शरद पवार साहेबांबाबत तुमची या दहा वर्षाच्या कालावधीत.
अहो, शरद पवार वेगळे वेगळे दररोज बोलतात, मी नाही वेगवेगळं बोलत. मी काल जे बोलते ते आज बोलते आणि आज जे बोलते ते उद्या बोलणार आहे. मला हे आरक्षणाच्या प्रश्नावरच त्यांनी काढलं ना पक्षातनं. आणि पुन्हा म्हणलं हे केव्हा घडलं मला माहितीच नाही. अहो, तुम्ही निर्णय घेतला, तुम्ही सही केली आणि मला माहीत नाही, मला माहितीच नाही केव्हा झालं, काय झालं, असं बोलायची त्यांना सवय आहे. तेव्हा मी त्यांना ज्या दिवशी आरक्षण जाहीर झालं त्या दिवशी त्यांच्याच घरातले कार्यकर्ते जणू काय त्यांनीच केलं केलं देवेंद्र फडणवीसांनी मागणी करतात पंधरा वर्षापासून माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, आणि निकाल घेतला देवेंद्र फडणवीसांनी आणि जणू काय आपणच केलं असं करून ह्यांना भेटले, त्यांना भेटले भेटले. त्यांच्या विरोधात आदल्या दिवशी साडेतीन तास चर्चा झाली की त्यांच्या काळामध्ये इरिगेशन खात्यामध्ये किती भ्रष्टाचार झाला. आणि एका विदर्भाच्या आता केस चालली नागपूर खंडपीठापुढे की सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्या काळात झाला. आणि महाराष्ट्र सरकारला ते हे करत नव्हते, ॲफिडेविट करत नव्हते. मग कोर्टानं सांगितलं तुम्ही काय ॲफिडेविट करत नाही, वर्ष झालं. मग देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं ॲफिडेविट केलं की इथं कुणा अधिकाऱ्याकडं फाईल गेली नाही, फाईल डायरेक्ट मिनिस्टरकडे आली, त्यांच्या सहीनं मंजूर झालं, प्र प्रकल्प मंजूर झाला. आणि एकूण जो खर्च झाला त्याचं जे अपेक्षित कार्यक्षेत्र पाण्याखाली येण्याची अपेक्षा होती त्यातला एक टक्के रिझल्ट समाजाला मिळाला. जे अपेक्षित पाणी मिळण्याची एक योजना होती त्याच्यातला एक टक्का पाणी जमिनीला मिळालं. आता ही हे खंडपीठ ह्याच्यावर कधीतरी निकाल करणारच आहे. हे असेल की सुप्रीम कोर्ट असेल, किंमत का तुम्ही सांगत नाही? लपवून ठेवण्यासारखं काय आहे? राफेलची किंमत किती आहे हे तुम्ही का नाही सांगत? म्हणजे तुमच्या गप्प असण्यामुळं संशयाला जागा आहे. आणि तुम्ही अहो बेकार बसलेली माणसं रोज आत्महत्या करतात, शेतकरी कर्जबाजारी झाले, त्याच्या उत्पन्नाला भाव नाही, एकतर पाणी नाही आणि जेव्हा पिकतं तेव्हा त्याला भाव नाही, कांदा रस्त्यावर फेकून देण्याची पाळी येते. तर ही अशी परिस्थिती आहे. आणि रोज तुम्ही परदेशात जाता, कशाला परदेशी जाता?
अहो तिथं जाऊन वेळ खर्च करतायत, खर्च वाढवताय आणि तीनशे तीनशे माणसं मोदी साहेबांच्या संरक्षणासाठी चारी बाजूंना माणसं गराडा घालून बसतात आणि तुम्ही रात्री झोपता काय? तीनशे माणसं एका माणसाला संरक्षणासाठी कशाला पाहिजे? वसंतदादा मुख्य. मला त्या संबंधानं मी बोलताना हे माझ्या कानावर आलेली माहिती अशी आहे की जे रिपोर्ट असतात निवडणुकीचे अगोदर त्या त्या खात्याच्या लोकांनी ते मागितलेले असतात, त्यांचा रिपोर्ट असा होता त्या की तो पण मला मी मागितलेलं नव्हतं काय रिपोर्ट आहे ते, पण कुणीतरी मला येऊन माहिती सांगायचं, तर सिटिंग आमदार आहे म्हटल्यावर सांगायचं कुणीतरी. तर ती माहिती अशी होती की शालिनीताई पाटील दहा हजारांना पुढं आहेत अशी माहिती होती. आणि मग त्यांच्या नेत्यांना कळली ती माहिती, मग ते जागे झाले. कोरेगावात त्यांची सभा होऊ शकली नाही, काही तास सभा तहकूब ठेवायला लागली. तर राडून माणसं आली, वाई तालुक्यातनं लक्ष्मण पाटलांनी माणसं पाठवली, तर राडून बाळासाहेब पाटलांनी माणसं पाठवली, मग सभा झाली आणि मग ते जागे झाले आणि मग पैशाचं प्रचंड वाटप आणि वाटणाचं आणि जेवणाचं वाटप हे झालं. तर आज ती माणसं तेच लोक कार्यकर्ते जर पुन्हा तसली चूक करणार नसले तर मी हे धाडस करेन, नाहीतर मला धोका नाही घ्यायचा कुठलाही नाही. माझ्या मी माझ्या काळामध्ये मला जेव्हा सत्ता मिळाली तेव्हा मला स शक्य झालं ते मी सगळं काम केलं. आमदार फंडातला एकही पैसा परत गेला नाही, कुणाचाही एक कप चहा देखील मी घेतला नाही. त्या गावात कार्यक्रमाला गेलेले असताना त्यांनी चहाला बोलवलं तर बाकीचे कार्यकर्ते बरोबर आहेत, त्यांनी सगळ्यांनी चहा घ्यावा म्हणून त्यांनी बोलवलं, मी गेले. मी कुणाला कधी एक कप चहासुद्धा मागितला नाही.
ताई, तुम्ही विकास कामं केली वार्डातली, मतदारसंघातली, ही सगळीकडे प्रचलित आहेत. मात्र तुम्ही आत्ताच्या या दहा वर्षाच्या विद्यमान आमदारांच्या संदर्भातलं जे काही कामकाज आहे विकास कामाचं,
विद्यमान आमदार होत्या.
नाही, मला सकाळी सांगितलं की तुम्ही दहा वर्षापूर्वी केलेली काम त्यानंतर नवीन काय घडलेलं नाही, हे मला सांगितलेलं लोकांनी आहे.
दहा दहा वर्षात एक
मी काय गावागावाला जाऊन चौकशी केली नाही, पण मला जे कार्यकर्ते भेटले ते म्हणले त्या दहा वर्षापूर्वी तुम्ही काम केले त्याच्यानंतर काय घडलेलं नाही. आणि परवा एक स्टेटमेंट आलं की कोरेगावच्या तालुक्याच्या विकासासाठी नऊ कोटी, अहो ते केव्हा मंजूर झाले, केव्हा झाले, केव्हा खर्च करायचे, आता उद्याच्याला निवडणूक आली, केव्हा खर्च करणार? आणि एवढ्या दिवस काय झोपला होता तुम्ही, काय झालं एवढ्या?
ताई, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, सकाळपासून तुम्हाला जी रीग लागली होती त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणे आहे तुम्ही एकतर तुम्ही स्वतः उभा राहावं किंवा पर्यायी व्यवस्था द्यावी. काय निर्णय घेणार आहात तुम्ही ताई?
तेच मी आपल्याला सांगते की माझी स्वतःची खात्री झाल्याशिवाय, आणि माझी माणसं एकदा चुकली मी माफ करायला तयार आहे, माझीच माझेच बांधव आहेत, चुकले, एकदा चूक झाली, माफ करतो, पण पुन्हा ती चूक होणार नाही ह्याची मला खात्री करायला पाहिजे की नाही. तशी झाली तर माझ्या तब्येतीनं साथ दिली तर मी स्वतः, नाही दिली तर माझ्या परिवारातलं कोणी मला जे योग्य वाटतं त्याला, म्हणजे ज्या लोकांनी मागणी केली तर त्याचा विचार, परिवारातला असेल कोणी माझा कार्यकर्ता असेल, मला मानणारा, माझ्या विचाराचा असेल, त्याला ताकद दिली पाहिजे, हे त्यावेळेला मी विचार करेन.
परिवारातलं.
पण आज हा प्रश्न मी तेवढ्या गंभीरपणाने घेत नाही. मला अजून माहिती गेली पाहिजे, खात्री करून घेतली पाहिजे, त्याशिवाय मी निर्णय घेणार नाही.